सिडकोनं वसवलेल्या एका शहरामध्ये पाणी टंचाई जाणवते आणि ती म्हणजे तलावांचं शहर असलेल्या पनवेलला अगदी लागून असलेल्या शहरामध्ये ही पाणी टंचाई जाणवते आणि त्यामुळे नागरिकांनी तब्बल 1.5 कोटींचं पाणी विकत घेतलंय. कुठे घडलं हे सगळं पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
2000 रुपयांच्या बदल्यात तुम्हाला कोणी गढूळ पाणी दिलं तर तुम्ही ते प्याल नाही ना? मात्र पनवेल जवळच्या करंजाडेमध्ये अशाच प्रकारे टँकरनं आलेलं गढूळ पाणी इथले नागरिक 2000 रुपये खर्च करून पितायत, घेतायत. होय, इथल्या जवळपास 200हून अधिक सोसायट्यांनी गेल्या वर्षभरामध्ये 1.5 कोटी रुपयांचं पाणी विकत घेतलंय, तेही इथल्या सिडको प्रशासनाच्या गलथान कारभारामुळं.
नवी मुंबईच्या सीमेवर पनवेलजवळ सिडकोच्या टाउन प्लॅनिंगमुळे राहण्यास उत्तम पर्याय म्हणून अनेकांनी करंजाडेमध्ये घर घेतलं. मात्र इथल्या नागरिकांच्या समस्या ऐकल्या तर त्यांच्या निर्णयाचा त्यांना किती पश्चाताप होतोय हे लक्षात येईल.
लोकांना ह्या सिडको प्रशासन
सकाळी अर्धा तास जेमतेम पाणी येतं. ते अक्षरशः पाणी एवढं येतं की गढूळ पाणी आहे. त्याच्यामुळे आम्हाला खूप प्रश्नांना घरात सामोरं जावं लागतं आहे.
सिडकोकडून पाणी येत आहे, 48 तासांनंतर पाणी येत आहे, ते सुद्धा गढूळ पाणी येत आहे, पिण्यायोग्य नसतं. आम्हाला टँकर मागवावे लागत आहेत, तेही पाणी पिण्यायोग्य नसतं. टँकर कुठून कुठून आलेले असतात, नालीच्या पाण्यापासून आम्हाला पाणी देत आहेत. आणि सिडको गेल्या वर्षीपासून हा त्रास चालू आहे. फक्त इलेक्शनच्या टायमामध्ये 2 दिवस पाणी दिलं आणि त्याच्यानंतर पाणी आता बंद केलेलं आहे.
सिडकोच्या गलथान कारभाराचा फटका इथले रहिवासी राहायला आल्यापासूनच सहन करतायत.
तरी पाणी नाही, अशी बिकट अवस्था पाण्याची आहे.
पाण्याच्या टंचाईला कंटाळलेले रहिवासी गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून पाणी विकत घेतायत. टँकरसाठी 2000 मोजून सुद्धा त्यांना स्वच्छ पाणी काही मिळत नाहीये.
जी आता टँकर लॉबी चालू आहे, टँकर लॉबी 2000 रुपये दुसरा मोजा लागतात. टँकर लॉबीचे ही जे मिली बघत आहे महाराष्ट्र प्राधिकरण, MGP आणि सिडको हे जे जे भ्रष्ट झालेली आहे, ते जे मिली बघत आहे, जे प्रॉपर चॅनल आहे त्या चॅनलच्याकडून तरी पाडाव केला पाहिजे की जेणेकरून त्यांना ट्रान्सफर केला पाहिजे, अधिकाऱ्याचा बदला केला पाहिजे.
टँकरवाले 2000 ते 2800 रुपयेपर्यंत एका टँकरला पैसे द्यावे लागतात आणि एका सोसायटीला कमीत कमी दिवसाला 2 ते 3 टँकर पाहिजेच पाहिजे. असे 500 सोसायटी आहेत साहेब इथं. तर 500 सोसायटींना किती पैसे जातात बघा, लाखो करोडो रुपये इथं लोकांनी घातलेत.
पैसे देऊन पाणी विकत घेतोय की आजार असा प्रश्न अनेकांना पडलाय. लहान मुलं, वयोवृद्ध या सगळ्यांनाच थंडी, ताप, पोटाचे विकार होत आहेत. गेल्या वर्षभरात सेक्टरनुसार पाण्यावर किती खर्च झाला हे पाहूया. सेक्टर 6 मध्ये 59,55,400 रुपये, सेक्टर 5 मध्ये 20,19,700 रुपये, सेक्टर 5A मध्ये 8,62,500 रुपये, सेक्टर 4 मध्ये 31,57,200 रुपये, सेक्टर 3 मध्ये 25,19,200 रुपये, तर सेक्टर 1, 2, 2A, R1, R2 या सेक्टरमध्ये 5,62,400 रुपये इतका खर्च वर्षभरात झालाय.
थोडक्यात 1 ते 1.5 वर्षापासून करंजाडेमधील सोसायट्यांनी पाण्यासाठी तब्बल 1.5 कोटी रुपये खर्च केले. या संदर्भात सिडकोच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करूनही करंजाडेकडे दुर्लक्ष करत असल्याचं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे.
माणसाच्या मूलभूत गरजांपैकी पाणी ही महत्त्वाची गरज आहे. याच पाण्यासाठी कुणाला संघर्ष करावा लागू नये एवढीच आशा आहे. मात्र करंजाडेकर गेल्या वर्षभरापासून या पाण्यासाठी संघर्ष करतायत, दिवसाला हजारो रुपये मोजतायत. इथल्या नागरिकांना यामुळंच एक महत्त्वाचा प्रश्न पडलाय की इथं पाण्याचा अभाव आहे की एखाद्या लॉबीचा प्रभाव. करंजाडेमधील नागरिकांना लवकरात लवकर स्वच्छ आणि निर्मळ पाणी मिळावं हीच आशा. समाधान जाधव, NDTV Marathi, Karanjade.